नमस्कार मंडळी, सिनेसृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेत्री उर्मिला कोठारे यांचा सत्तावीस डिसेंबर रोजी शूटिंगवरून घरी परतत असताना अपघात झाल्याची माहिती समोर आली होती. उर्मिलाच्या गाडीवरील चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे रस्त्याच्या कडेला काम करणाऱ्या दोन मजुरांना गाडीने उडवलं असून एका मजुराचा मृत्यू झाला आहे व एक मजूर गंभीर जखमी आहे. या अपघातात उर्मिला व तिचा ड्रायव्हर गंभीर जखमी झालेले आहेत. गाडीमधील एअरबॅग वेळीच उघडल्याने उर्मिला थोडक्यात बचावली आहे. या दोघांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा अपघात इतका भीषण होता की या अपघातात गाडीचा चक्काचूर झालेला आहे. अशातच उर्मिलाची प्रकृतीबाबत एक मोठी माहिती समोर येत आहे. अपघाताची बातमी समजताच चाहते तिच्या प्रकृतीसाठी काळजी करत आहेत. तर आता समोर आलेल्या माहितीनुसार तिची प्रकृती स्थिर असून तिच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मालिका विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.